गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तिथं कोण बसले? तिथं कोण बसले? हा बघा किती भासते बघा. सांगत ना दुसऱ्या दिवशी सांगतो, आज लागेल तर उद्या संध्याकाळी मला खबर येतं. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar आणि तुमचं माझं यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आहे तिसरा दिवस बाप्पाचा आगमन होऊन सकाळ झालेले आणि आता थोडं पूजन करेन मी. पूजन करून ऑफिसला निघेन. तर नंतर मग आल्यावरती तुम्हाला पुढे दाखवतोय. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि असाच सपोर्ट करत राहा मला आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माला मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परत हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थोडूसा पेट पूजा करू, ऑफिसला निघू. तर ग्रीन टी आहे.
5 minutes later.
तर आता इथं पप्पाला डबा घेऊन आले हॉस्टेलला. पिल्ल्याचा हॉस्टेल आहे, इथं असतं पप्पा. काहीतरी नाश्ता दिले, सँडविच. चला गाडी लावली पार्किंगला. आता डायरेक्ट ऑफिसमध्ये भेटूया थोड्या वेळात.
6.5 hours later.
Finally मी घरी आलेलो आहे आणि बहुतेक सासू सासरे आले असतील, बघूया आल्यात का नाही ते, कोण कोण आल्यात. तर इकडे सासू सासरे आलेले आहेत. आयुष भाऊ ना आलं का? नंतर येईल का? हा तेच ना. काय मग काय कुठे आहेत भाऊ? आयुष भाऊ कुठे आहेत? मम्मी बघा इकडं. मम्मी लई लाजता ना, मयुरीचे जास्त लाजता ना या.
तिकडं आत्या बसले, इकडं पण आत्या बसले, दोन आत्या शिवकरच्या. इकडं आई आहे. कोण?
सोनताई.
सोनताई, सोनताई बा सोनी.
ताईगाव बोलली ना मला.
इकडं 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 कोण बसले?
तुला आजच माहिती तुला तुम्हाला कधी लहानापासून सोनी ताईगाव बोलली मला.
इथं कोण बसले? बायको बसले. इकडं पप्पा आहेत.
ताई मी नको घालायला.
मावशी. किती ताकद लावतो बाय, माझे भाजलेत, किती ताकद लावते, भरणार पण ना लावून दे. हा बघा किती भाजते बघा. सांगत ना दुसऱ्या दिवशी सांगतो, आज लागल तर उद्या संध्याकाळी मला खबर येतं. मला काही लावलं असतं लवकरात लवकर बरं झालं असतं.
मग काय समजतं गेलं.
असते असती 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 काही ना काय नाही.
आस्ती लावतो दुखत तो आधीच सांगतो.
असते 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 असते.
मी लावतो ते माझ्या हाताने.
मी ना मी लावतं गप. अगं ना भाजा थंड वाटतं, थंड थंड.
काय होतं ताई?
बर्फामध्ये बर्फ कसं असतं तसंच आहे बघ. याच्यावर दिले बघ, ह्याच्यावर काय दिले हे बघ, sun cream original for cools. Shrikhand आहे, श्रीखंड.
जा मग एक चुका.
चुकच हो का सगळं त्याला पोरू नको, याला पोरल्यावर ना इन्फेक्शन पसरतं. बघा काय करामती करून ठेवल्या, सांगायला नको आम्हाला, दुसऱ्या दिवशी सांग, दुसऱ्या दिवशी सांगतो ती.
डॉक्टर कधी होईल?
आप भी ठीक करके देता हूँ.
लवकरात लवकर परत डॉक्टरला सांगायला लागतं, हवा साफ होतो तो.
मग सांगला ना डॉक्टरला.
आवरा नसतं झाला, डॉक्टरला सांगला असतं तर.
डॉक्टरला तर डॉक्टर
माझा टावेल लावून झाडू करते.
कामवाली बाई आहे ते.
काय वळीन बाई. मम्मी बघता इकडं, मम्मी मम्मी तिकडं काय, मम्मी मम्मी वायरी बघतात
ओय, नको नको, तुझा बा तुझा राहू दे इथं ये का.
काय
ते चिपकवते.
चिपकवायचं चिपकवायचं का? हा चिपकव आम्ही इथं. आता आम्हाला जेवायला तिथं सोनी त्यांचं जेवण झालेलं आहे. आता आम्हाला तिथं जेवायला ना, आता इथं जेवा,
बंद आता रुपया बंद झालं.
आता जेवायला आम्ही जाऊ. थोड्या वेळात आता जेवू तशी आम्हाला स्पेशल AC मध्ये जेवायला.
दुसरी वाली संपली पण
आता आला जेवायला आम्हाला.
शुभा त्याला भात वाढ.
घरी काय बनवलंय?
फुगा झाले का रोहित?
बोलत ना रास्त आगावले.
फुगा झाले का?
हो, फुगा झाले का?
बैरीची भाषा.
फुगा झाले <laughs> मरे, फुगा झाले. <laughs> हो, आमचा जेवण झालेलं आहे आता. आम्ही इकडं आता भांडी घासतो आणि अर्धी पब्लिक इकडं बसले. आई घे, मम्मीला घे. बा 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 नाच आता. हा चला.
बाय चल ये.
ए ये पटकन ये, लास्ट नसती. हा चला चला चलो नाचा, चला नाचाला. मम्मी काय, मम्मी किती सगळं नाचता तुम्ही, काय करता अशा? चला चला चला, असं मी पण नाचतो, चला मग नाचाल.
नहीं.
चलो अरे न्यायला आल्या.
हा, मग काय करणार आम्हाला म्हणून प्रोफेशनल आम्ही वर्षाची एकदा नाटक तसंच.
जा जा, तू कुठं जमली, जा. हा हा असते असते असते.
वा.
तीन तीन
येतात ते? हा.
आपण
हे त्यान काहीच ना आता बघा बघा काय करतो. नाही. वा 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 मस्त. हरिपाठ आता हरिपाठ आला ना. भोय माझ्या.
नाही आता गोल मेंगा घ्या तुम्ही पण, तुम्ही करू शकता असा का का काम कुठला आम्हाला रात दमलो आम्ही, रात दमलो थोडस दम खावा, ब्रेक टाइम काही पाणी नाही पाहिजे. मग कसं वाटतं? दमले?
श्री गुरुदेव.
जय गुरु, श्री गुरुदेव. विठोबा रखमाई. बा दोन्ही पण ऐकलं ना. पया पया मुला.
5 minutes later.
अरे अंगाला आलं बाबा त्याच्या. सोनी आहे, सोनी मरी आहे, मरी मरी होते. जय जय जयकार, जय जयकार, जय जयकार.
जय. सुपली सोन्याच्या गाण्यावरती बाबा सगळे हत्यारा घेतल्यान.
ए आत्या, रिकामी टोपली दे.
हा केली
ती नको टोपली जाई.
सरकून 10 पैशाचा हांडलाय चिकून गोरीत खाशील का?
काय सुपली घेतली आता.
ती होत नवरी तू नवरा होशील का?
हो झालंय बाबा. आता गाणी बा त्याचं. हो आली दुसरी आता आली. लाईनीन रा लाईनीन. दरारा मम्मीचा दरारा, पप्पा डायरेक्ट सोफा सोडला तिकडं बसाला
जलवा है हमारा यहाँ.
बाबा.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची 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 सुपली सोन्याची, सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी
वाजले 12. आम्ही करू आता आरती. सगळेजण चला ग आई घे आता तुम्ही घ्या आरती. जय देव जय देव तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, झुंझुनती नुपूर चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरा भोला नयनी विशाल, अर्धांगी पार्वती सुमणांच्या माला, उधळण शितकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उमा वेगळीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव गंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्गा. जय देव जय देव दुर्गे दुर्गड बारी तुझ संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारी संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वीर आशा, नरतर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारी संजीवनी. जय देवी जय देवी ये विठ्ठले माझे माऊली, ये विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला. हरे वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे आलिन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया गणपती बाप्पा मोरया.
आमची आरती झालेली आहे आणि इथं नाश्ता, पावभाजी बनवत आहे. पावभाजी आलेली आहे आणि आम्ही आता सुरुवात करू.
हा,
व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.